पोपटी.
काय आहे?
पोपटी.
हा?
पो
तू म्हण ना.
तू म्हण.
तू बोल, तू बोल, तू बोल. पोपटी काय आहे?
बाय नको बोल.
असं नाही करू. मी खाते.
सुंदर सुंदर.
नमस्कार, मी अनन्या. अनन्यास डायरीमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आज मी तुमच्यासाठी एक खास रेसिपी घेऊन आलेली आहे आणि ही रेसिपी थंडीतच करतात. आता भरपूर थंडी पडलेली आहे, शेतकरी हिवाळ्यात पीक घेतात, जसं की ह्याला काय म्हणतात, तुरीची शेंग, मटार, पावटा, मका, रताळं, ह्या सगळ्या भाज्यांचा मिळून आम्ही एक पदार्थ तयार करतोय.
तुरीची शेंग,
तर तुम्हाला कळलाच असेल, आम्ही बनवतोय पोपटी. चला तर मग आता आपण पोपटी बनवायला सुरुवात करूया. आता तुम्ही म्हणाल, ह्या एवढूशा मडक्यात किती होणार पोपटी आणि स- कोणाला पुरणार? तर ही पोपटी फक्त माझ्यासाठी आहे. त्याच्यात पनीर असणार आहे आणि बाकीचं सगळं सेम. बाकीचे खाणार आहेत नॉनव्हेज आणि मी एकटी व्हेज. त्यामुळे आता आपण माझी व्हेज पोपटी बनवायला सुरुवात करूया. हा भांबुर्डीचा पाला हा पोपटीमधला महत्त्वाचा भाग आहे, हा असलाच पाहिजे. आणि अजून आम्ही त्या- त्याच्यात टाकतो ओवा किंवा ओव्याची पानं. आता मी ते जेव्हा दोन्ही मडकी लावेल तेव्हा तुम्हाला कळेलच कशी मडकी लावायची आहेत ती. चला तर मग बघूया. जसं मी तुम्हाला म्हटलं की आता निताई पोपटीचं सामान लावत जाईल. आता ते बघा, निताई सामान लावते. सगळ्यात पहिलं भा भांबुर्डीचा पाला निताई माझ्या ह्याच्यात टाकलेन मडक्यात. त्याच्यानंतर टाकते भांबुर्डीचा पाला. हे केळीच्या पानात पनीर मस्तपैकी बांधलेलं आहे. मटार, पावटे त्याच्यात टाक, त्या मडक्यात टाकले मस्तपैकी आणि ते बांधलेलं पनीर त्याच्यावर ठेवलं. ते बघा, त्याच्यावर मका लावला, मका रताळं लावलेलं आहे. आणि आता हे सगळं लावून झालं की ह्याला मीठ टाकलं की ह्याला परत भांबुर्डीच्या पाण्यात आणि केळीच्या पाण्यात पॅक करून टाकायचं. आता माझी पोपटी तयार झालेली आहे. फक्त एक शेवटचं काम उरलेलं आहे, ते म्हणजे बघाच तुम्ही आता. ही होती माय स्पेशल व्हेज पोपटी आणि आता ही आहे नॉन व्हेज पोपटी. तर हे चिकन पण अशाच प्रकारे बांधलेलं आहे केळीच्या पानात, सेम प प्रक्रिया.
प्रक्रिया.
प्रक्रिया
प्रक्रिया.
प्रक्रिया. तर ह्याच्यात फक्त दोन फरक, पनीरच्या जागी चिकन आणि अंडी आहेत. बघा तुम्ही, हे असं चिकन बांधलेलं आहे, तेच मोठ मोठ्या मडक्यात आपण ठेवणार आहोत. व्हेज पोपटीला जी पद्धत वापरलेली तीच पद्धत नॉनव्हेज पोपटीला आहे, बघाच तुम्ही. आणि आता मटार फरसबीची आंघोळ ते आपण पो थर त्या ह्याला आपण लावलेला आहे, मीठ टाकलेलं आहे. आणि आता परत एक चिकनची काय म्हणायचं त्याला, आता मी बांधलेलं चिकन टाकलेलं आहे, त्याच्यावर रताळी मका पसरवलेले आहेत.
बांधलेलं चिकन केळीच्या पाना
आता ते थोड्या वेळात पॅक होईल आणि जाईल कशात जाणार ते, ते होळीत,
शेकोटीत.
शेकोटीत जाणार ते. आता ही अंडी लावलेली आहेत आणि नंतर शेवटी शेवटी जेव्हा गरम वाढत जातो तेव्हा त्यांचा फुटण्याचा आवाज येतो, ढप ढप ढप. तुम्ही बघा ती गंमत. हे बघा, अजून एक टाकलेलं आहे ते चिकनचं पोतं, पोटली ती.
पोटली, येस.
किती वेळ भरणार आहेस तिथे ते?
झालं, संपलं.
अशा तऱ्हेने ही दोन्ही मडकी भरून झालेली आहेत आणि आता आम्ही ही दोन्ही मडकी घेऊन चाललेलो आहोत. तिथे शशीबाबांनी लाकडं रचून ठेवलेली आहेत आणि शेकोटी पेटवलेली आहे. शेकोटी म्हणजे निखारे लावून आग पेटवण्याची तयारी करत आहेत. हे बघा, आम्ही निघालो.
कशी नाटकं करते ती बघा.
तुम्ही येताय का पोपटी खायला?
झाड झाड दाखवू.
शेकोटी पेटत होती, निखारे जळत होते आणि आता निताई कशी मडकी ठेवते ती बघाच. एक दोन तीन. ते मडकं पडतंय रे, त्याला काहीतरी आधार स्तंभ लावायची गरज आहे. तो दगड आम्ही लावला त्याला. अशी आम्ही दोन्ही मडकी ठेवली. आता त्या आता त्याची शेकोटीची होळी होईल. त्या होळीचा आम्ही शिमग्याच्या आधीच मजा घेतलेली आहे, होय की नाही?
हो.
मडकी अर्धा तास तरी निखाऱ्यांमध्ये ठेवावी लागतात, तेव्हा कुठे त्याच्यातल्या जे आपण पदार्थ टाक पदार्थ टाकलेले आहेत ते मस्तपैकी चांगले असे शिजतात. म्हणूनच त्यांना अर्धा पाऊण तास शांतपणे तिथे निखाऱ्यात राहू द्यायचं. पदार्थ बनवताना त्याच्यात पाणीही वापरलं जात नाही, तेलही वापरलं जात नाही, त्यामुळे त्याला जास्त वेळ ठेवावं लागतं.
माझी व्हेज पोपटी कधीच तयार झालेली होती, तिला फक्त आपण थोडंसं बाजूला निखारांच्या ह्याच्यात ठेवलं होतं. आणि आता ही नॉनव्हेज पोपटी पण मस्तपैकी तयार झालेली आहे. आता आपण त्यांचं अनबॉक्सिंग करूया. ताईने ती पोपटी मस्तपैकी त्या केळीच्या पानांवर ओतली आणि ओतल्या ओतल्या त्या केळीच्या पानांमधून, केळीच्या पानांमधून नाही सॉरी, त्या पोपटीमधून अशा गरम गरम वाफा येत होत्या. त्या बघा तिथे स्पष्टपणे दिसत आहेत. आणि ही नॉनव्हेज पोपटी, ह्याच्या या नॉनव्हेज पोपटीवर तर सगळ्यांनी ताव मारलाच, पण मी माझ्या व्हेज पोपटीवर पण ताव मारला. ती बघा आत्ता निताई ही पोपटी पण ओतेल. बघा बघा, त्याच्यातले वाटाणे फुटाणे सगळे बाहेर आले. वाटाणे नाही मटार, पनीर तर अख्खं उपसलं गेलंय. त्याच्यातलं रताळं मस्तपैकी शिजलं होतं. पनीरला तर वेगळीच चव येत होती. आम्ही सगळ्यांनी त्या पोपटीवर ताव मारलेला. तुम्हालाही या दोन्ही पोपटींचा आस्वाद घ्यायचा असेल तर तुम्ही
अनन्या, ते बाकीच्या ते चालू शकतो.
अनन्या,
मला नक्की सांगा. मी या अशा पोपटीचा आस्वाद तुम्हाला अलका इकडे शिपोशीत तुम्ही या तुम्हाला ही
शार्दूल बोल, व्हेज पोपटी तयार झाली बोल.
हा.
सेवा उपलब्ध करून देईल. धन्यवाद.
हे काय आहे आशू?
बाय बाय.
आशू, ह्याला काय म्हणतात? पोपटी म्हण, सांग.
हो बाबू, आशूला पण द्या.
बोल आशू, बोल आशू.
पोपटी, पोपटी,
नाणे काढू दे, नाणे. हम्म, ते बघ.
पोपटी, पोपटी. हा.
पोपटी.
परत काय काय काय?
काय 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 काय?
काय
मम्मा म्हणजे.
पोपटी ये ये मांडीवर.
पप्पी.